तुम्ही भाजपमध्ये
भाजपमध्ये प्रवेश झालेला आहे. आदरणीय गिरीश भाऊ असतील, आदरणीय सर्व पक्षाचे नेते असतील, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली हा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालेला आहे. पक्षप्रवेश सोहळ्याला गिरीश भाऊ होते, आदरणीय बावनकुळे साहेब होते, रवींद्रजी चव्हाण होते. निश्चितपणाने पक्ष पक्षाने जी जबाबदारी दिली ती निश्चितपणाने पार पाडली.
कुठला दबाव होता का? कुठला दबाव होता का? तुमच्यावर दबाव होता का पक्षप्रवेशासाठी?
तो माझा भूतकाळ आहे. मला वर्तमान काळात काम करायचं आहे आणि भविष्य घडवायचं आहे.
पण संजय राऊत तुमच्यावर टीका करतायत. संजय राऊत तुमच्यावर टीका करतायत.
झाला ना.
काय करतायत संजय राऊत?